जरांगेंचा हंटर सरकारचे पंटर. मराठा आरक्षण लढाईचा योद्धा जरांगे पाटील यांनी सरकारलाच फैलावर घेतले. दोन वर्षे वाट पाहिली, सरकारने कोणत्याच मागण्या मान्य केल्या नाही. त्यामुळे मैदान आता मुंबईतच मारायचे. आंतरवाली सराटी येथे पत्रकारांशी संवाद साधताना आता मोठा डाव खेळायचा असा मनोदय व्यक्त केला. आझाद मैदान हे क्रांतीचे प्रतीक आहे. मराठ्यांना न्याय आझाद मैदानातूनच मिळेल. याबाबत पोपटवाल्या बाबांकडे जाऊन भविष्य पाहण्याची गरज नाही. इंग्रजांना देशाबाहेर घालवण्यासाठी क्रांतिकारकांनी आझाद मैदान रणभूमी बनवली होती. त्यामुळे मराठ्यांना आरक्षण मुंबईमध्ये गेल्यावरच मिळेल, जरांगे पाटलांनी असे ठासून पत्रकारांना सांगितले. कायदा सर्वांसाठी सारखा असल्याचा ढोल पिटला जातो, मात्र राजकीय मंडळी मदत निधी, विकास निधीसुद्धा वाटून खातात. जात धर्म पाहून वाटण्या केल्या जातात. बदनाम मात्र सुप्रीम कोर्टाला केले जाते. नवी मुंबईत अध्यादेश काढण्या काढण्यास सांगितले. शिवरायांची शपथ घेऊन फसवले गेले. चलो मुंबईचा नारा देत जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंतरवाली सराटी ते आझाद मैदान मुंबई चक्काजाम करण्याचे फरमान सोडले. सरकारचे नाक दाबण्यासाठी पुरेसे आहे. मागणी केली की सुप्रीम कोर्टाकडे बोट दाखवले जाते. मग गोरगरिबांनी सुप्रीम कोर्टाला विचारून पोरं जन्माला घालावी काय? मराठा आरक्षण सोपा, सरळ, सुटसुटीत प्रश्न आहे. आरक्षण मर्यादा वाढविण्याचा कायदा संसदेत पास झाल्यास रडारड होणार नाही. जो खासदार सहमत नसेल त्याचे नाव सरळ आमच्याकडे द्यावे. त्याच्या बंगल्याची लाईट, पाणी, ड्रेनेज यांची चांगली खातरजमा करून घेऊ. लोकांच्या आशीर्वादाने भत्ते लाटायचे, कामे करायची वेळ आल्यावर खुशामत मिरवायची, हे चालणार नाही. दस का दम मुंबईत जाऊन दाखवावा लागेल. आता आमची जनावरे सह्याद्री पर्वतरांगावर चरतील. मराठी जनता मुंबई दर्शनासाठी घाटाखाली उतरतील. मागे नवी मुंबईतून मागे फिरलो होतो, आता सिकंदर होऊनच मुंबईतून पाय मागे घ्यायचा. पंटरांनी तोंड सांभाळून बोलावे. आमचा हंटर योग्य ठिकाणी बसला आहे. आता देता का जाता? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.